नमस्कार, मी विलास आठवले. हवा कोणाची या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज माझ्याकडे अत्यंत मान्यवर नामवंत पाहुणे आहेत आणि एक असा वर्ग आहे जो या समाजात दैवत मानला जातो, देव मानला जातो. आणि या स-, या समाजाला, या वर्गाला नेमकं काय वाटतं निवडणुकांसंदर्भात, राहुल गांधी संदर्भात, नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात, जो पुलवामामध्ये हल्ला झाला त्याच्याविषयी काय वाटतं आणि आपला, आपलं सरकार कसं असायला हवं, त्यांच्या, त्यांचं जे काम आहे वैद्यकीय भागामध्ये कशा प्रकारे सरकारने त्यांना मदत केली पाहिजे, काय अडचणी अडचणी आहेत, या सगळ्या विषयावर मी बोलणार आहे. आणि हे सर्वजण आहेत डॉक्टर, हे घाटकोपर परिसरातील हे नामवंत डॉक्टर आहेत आणि रोज प्रत्येकाचा जीव वाचवत असतात आणि त्याचबरोबर त्यांच्या डोक्यात देश कसा असावा, पंतप्रधान कसा असावा याविषयीची मी चर्चा करणार आहे की नेमकी हवा कुणाची आहे, त्यांना कुणाची हवा वाटते. आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण प्रत्येकाला आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. मला हे सांगा की तुम्ही मतदान करताना नेमकं कुणाला मतदान करणार, को-, कोण कसा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला बेसिकली आम्ही डॉक्टर वर्गांना सगळ्यांना प्रोटेक्शन पाहिजे. आता प्रत्येक डॉक्टर पेशंटला ट्रीटमेंट देताना नेहमी आतून घाबरलेला असतो की आज मी ट्रीटमेंट करतोय, पेशंट आमच्या पाया पडतोय, पण उद्या त्याची रिॲक्शन कशी असेल. आणि त्याच्या पलीकडे सगळ्यात चांगलं झालं की पैसे मागितले की लोक लगेच सांगू शकतात, अरे एवढे पैसे, अहो पण ते आम्ही हक्काचे मागतोय, रात्रंदिवस कष्ट केलेले असतात, तो कष्टाचा पैसा असतो. तर हे आम्हाला बेसिकली गव्हर्नमेंटने द्यावं, त्याचं काहीतरी प्रोटेक्शन असलं तर अतिउत्तम होईल.
पण हे, हे सरकार जे आहे, आताचं जे सरकार आहे ते या सर्व भागामध्ये हे काम करताना पाहायला मिळतंय तुम्हाला?
आता जी आता जी जे सरकार आहे ते सर्व भागात काम करतील, काम करणार आणि बीजेपीच येणार आणि आम्हाला नरेंद्र मोदीच पाहिजे, दुसरा कोई नाही.
चला, म्हणजे डॉक्टरांमध्ये सुद्धा भाजपा आहे, नरेंद्र मोदी आहेत. चला आता हा
माझ्या माहितीप्रमाणे फक्त पोकळ आश्वासनं देऊन आमचे प्रश्न सुटणार नाही आहेत. त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना जर झाली तर खरंच आमच्या डॉक्टर व्यवसायाला काहीतरी हातभार होईल. कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्टच्या नावाखाली आणि इतर काही गो- गोष्टींच्या नावाखाली गुंडगिरीच चालते. दवाखाने आणि हॉस्पिटल उद्ध्वस्त करण्याशिवाय पेशंटच्या डोक्यात काही विचार नसतो मागचा पुढचा. आजारी असताना जेव्हा ते लोक येतात तेव्हा हातापाया पडत असतात, तेव्हा डॉक्टर हा देव असतो. पण ज्यावेळेला बिल मागितलं जातं तेव्हा मात्र त्या देवाचा दानव झालेला असतो आणि ते आपल्यावरती हल्लाच करायला.
चला, पोकळ आश्वासन म्हणजे नेमकं काय? म्हणजे
प्रत्येक गव्हर्नमेंट येत आहे ते आश्वासनं देत आहे. आताचं गव्हर्नमेंट सुद्धा भरपूर आश्वासनं दिली पण त्यातली पूर्ण झालेली नाहीत असं आम्हाला तरी वाटतंय, मला तरी वाटतंय.
सध्या परिस्थिती अशी की आतापर्यंत आपण पाहतो की कोणत्याही राजकीय पक्षाने डॉक्टरांसाठी कोणतंही कार्य केलेलं नाहीये. त्यांच्या प्रोटेक्शनसाठी म्हणा, त्यांच्या सुविधांसाठी म्हणा, डॉक्टर हे फार सॉफ्ट टार्गेट आहे. समाजामध्ये एक मान्यवर म्हणून आपण हे करतो, पण त्याच्या आर्थिक बाबींबद्दल सरकारकडनं कोणत्या प्रकारची सबसिडी मिळत नाही, सरकार कोणत्या प्रकारचं त्यांना प्रोटेक्शन देत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की सरकारने किती जरी योजना जाहीर केल्या तर त्या तळागाळापर्यंत डॉक्टरांपर्यंत पोहोचत नाहीये.
सरकारने काम केलं नाही असं ते म्हणतात.
अ, सध्या जे काही वातावरण निर्मिती झालेली आहे त्यामध्ये डॉक्टर आणि पेशंटचे रिलेशन कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्टमुळे खूप खराब झालेले आहेत. तर येणाऱ्या सरकारने अ, डॉक्टरांसाठी अ, कायद्याची अंमलबजावणी ही खूप तत्परतेने आणि कडक स्वरूपात केली पाहिजे आणि जे काही कल्परेट असतील किंवा जे काही गुन्हेगार असतील त्यांना अ, डॉक्टरांविरुद्ध जे काही गुन्हे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे.
काय तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे सध्या? तुम्ही सगळ्या टीव्ही बघता, म्हणजे काम करता करता टीव्ही बघता, मतदारांशी बोलता, म्हणजे सगळ्यात जास्त तुमच्याशी बोलत असतील मतदार, तुम्ही गप्पाही मारत असाल, काय हवा कोणाची?
मी हवेबद्दल अ, म्हणण्याच्या ऐवजी आमचे डॉक्टरांचे जे प्रश्न आहेत ते त्याच्याबद्दल सांगितलेलं जास्त चांगलं असं मला वाटतंय.
हम्म
बरोबर आहे. अ, मला असं म्हणायचं आहे की सरकारने जे पण नीती जाहीर केलेल्या आहेत, बरोबर आहे, त्याची अंमलबजावणी जी आहे ती चांगलीरित्या झाली पाहिजे. बरोबर. आता डॉक्टरांच्या प्रोटेक्शन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, डॉक्टरांचं प्रोटेक्शन. डॉक्टरांच्या प्रोटेक्शनसाठी सरकारने नीती तर जाहीर केली आहे, पण त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहायला मिळत नाही आहे.
हम्म हम्म
बरोबर आहे. कडकरित्या त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे एक. दुसरी गोष्ट, डॉक्टर हे असंघटित आहेत. बरोबर. सरकारने जसं असंघटित अ, म- मजुरांसाठी नीती जाहीर केली आहे, तसंच डॉक्टरांसाठी एक अ, नीती जाहीर करावी.
हम्म
डॉक्टर जे आहे ते चोवीस तास कार्यरत असतात. आम्हाला कधीही फोन आलं तर आम्ही धावपळ करत असतो. बरोबर. तसे इंजिनियर नसतात. इंजिनियर नऊ ते सहा ड्युटी करतात. बरोबर. एखादं पूल पडलं तर त्यांच्यावरती लांछन असं येत नाही ज्या पद्धतीने डॉक्टरांवरती येतं. आम्हाला फार अ, म्हणजे काळजीपूर्वक काम करावं लागतं. बरोबर.
म्हणजे तुमच्याकडे लक्ष दिलं नाही कुणी आणखी
नाही, आमच्यावरती लक्ष दिलं गेलं, आणखीन दिलं गेलं पाहिजे.
आणखी आणखी दिलं गेलं पाहिजे. हा हा
बरं, आम्हाला संरक्षण तर हवंच आहे, परंतु नवीन येणाऱ्या सरकारने हेल्थ केअर सेक्टरसाठी बजेटरी अलॉटमेंट वाढवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
हम्म
ते दिवसेंदिवस कमीच होत आहे.
चला, बजेट बजेट बजेटरी अलॉटमेंट वाढवली पाहिजे, म्हणजे बजेट वाढवलं पाहिजे तुमचं आरोग्याचं जे बजेट आहे. मला हे सांगा की गेले पाच वर्ष नरेंद्र मोदींची आणि राहुल गांधीचं काम तुम्ही पाहिलेलं आहे, कोणाचं सरकार योग्य तुम्हाला न्याय देऊ शकेल?
हे सरकार कोणाचं येणार आहे ह्याबाबत आम्ही काही मतप्रदर्शन करू इच्छित नाही, पण कुठलंही सरकार आलं तरी हेल्थ केअरची अलॉटमेंट त्यांनी वाढवणं हेच फार महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
सगळ्याच्या याच्या जे जाहीरनामा पाडतात त्याचं डॉक्टरसाठी काहीच नसतो, नुसतं त्यांचे गरिबासाठी, दलितासाठी, यांच्यासाठी, त्यांच्यासाठी, पण डॉक्टरांसाठी स्पेसिफिक काहीच कुणाचं जाहीरनामामध्ये नसतो. चाहे काँग्रेस असू द्या, बी जे पी असू द्या, कुठली पार्टी असू द्या, डॉक्टरवरती कुणीच लक्ष देत नाही.
हम्म
डॉक्टरवरती पण काही जाहीरनामात लिहावं असं आमची अपेक्षा.
हम्म
We doctors are very soft targets. कारण की कसं आहे, आम्ही व्हाईट कॉलर्ड आहेत, आम्ही उलटं सुलटं बोलू शकत नाही. जर तुम्हाला पाहिजे तुम्ही बोलू शकतात, आम्ही उलटं सुलटं बोललं की मग त्रास होतो. औषध देताना आम्ही देव असतो, पण ज्यावेळी त्रास कमी होतो मग देव मानतो की नाही मानतो, त्यांच्या मनात आहे की नाही माहीत नाही, but we always become very soft targets. That is what we feel like. आता मी स्वतः जवळपास सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत, परत सहा साडेसहापासून रात्री तीन वाजतापर्यंत प्रॅक्टिस करतो. पण बहुतेक वेळा असं आलेले आहे, आढळलेलं आहे की आरामशीर औषध घेतात आणि काहीही प्रोटेक्शन वगैरे म्हटलं then we become very soft targets.
म्हणजे डॉक्टर ही सॉफ्ट टार्गेट झालेले. चला, डॉक्टरांसाठी काय होत नाही. मी आणखी एक मुद्द्याला हात घालतो. तुम्ही सगळे प्रॅक्टिस करत असतात. हा,
माझं एवढंच म्हणणं आहे की गव्हर्नमेंटनं खूप चांगल्या चांगल्या योजना आणल्या, त्याच्यामध्ये लोकांना त्यांनी अनुदान दिलं आहे, स्वतःचे धंदे उप धंदे वगैरे चालू करण्यासाठी त्यांनी बऱ्यापैकी काम केलं आहे या बी जे पी गव्हर्नमेंटनं. फक्त सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की ते फक्त लो स्केलच्या लोकांसाठी त्या लोकांनी केलं आहे. जे छोटे नर्सिंग होम आहे, जे मोठे कार्यक्रम होतात किंवा मोठे मुद्दे तयार होतात, मारहाण होते, हॉस्पिटलची तोडफोड होते, त्याच्यासाठी कारणीभूत हे असतं की त्या हॉस्पिटलमध्ये तेवढ्याशा सामग्री ज्या हव्या असतात त्या नसतात. जर छोट्या हॉस्पिटलला अनुदान मिळालं, गव्हर्नमेंटकडनं जास्त सहाय्य मिळालं, तर ते छोटे हॉस्पिटल मोठे होतील आणि त्याच्यापर्यंत तयार होणारे प्रॉब्लेम हे हळूहळू कमी होतील.
म्हणजे छोट्या छोट्या हॉस्पिटलसाठी सुद्धा मदत केली पाहिजे. मी तुम्हाला एका वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करतो तुमच्याशी. आता तुम्ही एवढे सिरियसली बोलतात, मला मी थोडंसं तुम्हाला वेगळ्या आणखी मुद्द्यावर विचारतो की एका पक्षात राहून फक्त उमेदवारी मिळवण्यासाठी दुसऱ्या पक्षात लोक चाललेले आहेत. म्हणजे काँग्रेसचे लोक भाजपमध्ये चाललेले आहेत, भाजपचे लोक काँग्रेसमध्ये जात आहेत, राष्ट्रवादीचे कुठे दुसरे जात आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं? काय काय हे राजकारण काय चाललंय? असं व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे?
खरं तर माणसाने अशी संधी साधू उडी मारूच नये. हे काय चाललंय की जिथे आपली पोळी गरम होईल तिकडे माणूस उडी मारतो.
हम्म
हो, तुम्हाला त्यांचे प्रिन्सिपल पटत असतील तर पहिल्यापासूनच तिकडे जायला पाहिजे होतं.
हम्म
एकाने सीट ना नाही म्हटलं की माणूस दुसरी उडी मारतो. तर हे जे चाललंय ते काही समाजासाठी काही हे चांगलं नाहीये.
हम्म हा, तुम्हाला काय वाटतं की या याच्यामुळे काय म्हणजे जे सरकार येणार आहे, म्हणजे जर उड्या मारून जर तिकीट मिळवून जर निवडून येत असतील तर ते सरकारमध्ये काम करत असताना काय कसं काम करतील?
एक मी हम्म. नाही बघा, पहिली गोष्ट अशी आहे की ही जी सरकार आहे ना, ह्यांचा शॉर्ट टर्म गोल नाही आहे. यांचा धोरण जो आहे तो लॉंग आहे. डॉक्टर नरेंद्र मोदीचा जो धोरण आहे त्यांनी लॉंग टर्म ठेवलेलं आहे. एक पाच वर्षामध्ये धोरण त्यांचा कंप्लीट होणार नाही आहे. त्यांनी जे केलेलं आहे ना, आता हेल्थ सेक्टर म्हणा किंवा कुठलंही म्हणा, एक सर्जिकल स्ट्राईक जेव्हा होते, जेव्हा एक ऑपरेशन होतो पेशंटचा ना, ऐका, जेव्हा ऑपरेशन होतो पेशंटचा तेव्हा थोडं कष्ट होतो त्याला, एक पंधरा दिवस कष्ट होईल, एक महिना कष्ट होईल, त्याच्यानंतर एक डिसीज त्याची निघून जाते. तसंच आपल्या देशामध्ये होत चाललेलं आहे. आपली इकॉनॉमी म्हणा किंवा हेल्थ केअर सेक्टर म्हणा, ह्याच्यामध्ये एक जे त्यांनी आमूल बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या आपल्याला त्रास होतो, पण नंतर हे सगळं सुखदायी असेल.
इन फ्युचर मात्र चांगलं होणार.
Definitely hundred percent.
त्यांच्या वैद्यकीय सेवेबाबत सरकारने काय केलं पाहिजे या विषयावर मी त्यांच्याशी चर्चा केली आणि तुम्हाला कळलं असेल की नेमकं यांच्या मनात काय चाललंय, हवा कोणाची. मी कार्यक्रम इथेच थांबवतो. आपण पाहत राहा tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.